अतिवृष्टीच्या मदतीचे सत्तर टक्के वितरण झालेले आहे. जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे सरसकट पंचनामे होऊन जळगाव जिल्ह्यांसाठी दोनशे नव्याण्णव कोटीची मदत जिल्हा प्रशासन प्राप्त झाली आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे मदत अनुदान वितरित झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली आहे. रब्बी हंगामातही पीक विमा योजनेकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. दहा नोव्हेंबरपर्यंत आठ हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांचेच अर्ज आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. दहा नोव्हेंबरपर्यंत राज्यातील आठ हजार तीनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांनी पाच हजार तीनशे एकतीस हेक्टर क्षेत्राचा पीक विमा उतरला आहे. राज्य सरकारने खरीप हंगामापासून सुधारित योजना लागू केल्याने या योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी झाला आहे. रब्बी हंगामातील हरभरा, कांदा आणि गहू पिकांसाठी पंधरा डिसेंबर अंतिम मुदत दिली आहे. तर ज्वारीसाठी तीस आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुगासाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत अंतिम मुदत दिली आहे. मात्र अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांनी उतरवला नाही. यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा कमीच दिसत आहे.